येते, कधी कधी गंमत वाटते. आता मी येताना शिवछत्रपतींचा पुतळा हा बघत होतो आणि माझ्या लक्षात आलं की या पुतळ्याच्या उद्घाटनाला मला बोलवलं होतं, मी स्वतः आलो होतो. आणि त्यावेळेला ज्या प्रकारची रोषणाई त्या ठिकाणी केली त्यामुळे त्या पुतळ्याचं खरं स्वरूप आम्हाला काही बघता आलं नाही. पण अश्वारूढ शिवाजी महाराजांचा उंच पुतळा हा त्या ठिकाणी अवश्य दिसला. पण आज येताना मी बघितलं त्या पुतळ्याचं काम अर्धवट राहिलेलं आहे, खालचं काम याच्यामध्ये काही प्रगती झाली नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज या देशाचं दैवत, या देशाच्या प्रत्येक माणसाला अभिमान वाटावं अशा प्रकारचं हा असं होतं. एका दृष्टीनं युगपुरुष, युगायुगामध्ये असं कर्तृत्व असलेली व्यक्ती जन्माला येत नाही, ती जन्माला या राज्यात आली आणि म्हणून तुम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि म्हणून त्यांचा पुतळा केला, तो आनंद आहे. पण पुतळा केल्याच्या नंतर ते काम अर्धवट ठेवणं एका दृष्टीनं ही शिवछत्रपतींची अप्रतिष्ठा आहे आणि ते अप्रतिष्ठा या ठिकाणी झालेली असेल आणि त्यासाठी जे जे जबाबदार असतील त्या सगळ्यांच्या संदर्भात आपल्याला एका वेगळ्या पद्धतीने बघावं लागेल आणि हे काम दुरुस्त कसं होईल, व्यवस्थित कसं होईल याचा विचार यानंतर आपल्याला करावा लागेल. आणि त्यासाठी या निवडणुकीच्या नंतर प्रमुख लोकांनी बसावं आणि हे अर्धवट काम योग्य रस्त्याने यावं, त्याच्यात काही शासकीय अडचणी असतील तर आम्हा लोकांच्या कानावर घालावं. आणि ही शिवाजी महाराजांची एक प्रकारे बेइज्जत करण्याचं काम या ठिकाणी झाले ते दुरुस्त करायचे, हे मुद्दा मी आग्रहाने या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं सांगायचं म्हणजे या राज्यकर्त्यांना शिवाजी महाराजांची आस्था किती आहे याची शंका माझ्या मनात येते. तुम्हाला आठवत
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.